या ठिकाणी आपले कर्मचारी रुजू करण्यात आलेले आहेत.
आज अ, महिला वर्ल्ड कपचा अंतिम सामना डी वाय पाटीलवरती अ, स्टेडियमवरती खेळला जातोय. या अ, सामन्याच्या अनुषंगाने वाहतूक विभागाकडून वाहतूक नियमनासाठी एक डी सी पी, एक ए सी पी, जवळपास सोळा पी आय, तितकेच त्यांच्या मदतीला सोळा A P I, P S I, एकशे चव्वेचाळीस अंमलदार आणि जवळपास साठ वॉर्डन या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अ, जे जे अ, पार्किंग खूप मर्यादित अ, ठे अ, उपलब्ध आहे, खूप कमी पार्किंग उपलब्ध आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आता तुलसी मैदान आहे, भीमाशंकर आहे, त्याचबरोबर अ, यशवंतराव चव्हाण मैदान आहे, सेक्टर पंधराला एन एम एम सीची पार्किंग आहे, तांडेल मैदान आहे, आता वंडर पार्कच्या तिथं अ, पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. वाहनं जी आहेत ते पार्किंगची क्षमता लिमिटेड असल्याने आम्ही आपल्या माध्यमातून सर्वांनाच आवाहन करतो की अ, वाहनं जे आहेत सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा जास्तीत जास्त वापर करावा आणि कमीत कमी आपली व- वाहनं जी आहेत मर्यादित पार्किंग असल्यामुळं मर्यादित पार्किंगच्या ठिकाणी लोड येऊ नये म्हणून जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा आणि वाहनं जर आणली असतील तर त्या त्या ठिकाणी जे आपण आता सांगितले, तांडेल आहे, त्याच्यानंतर भीमाशंकर आहे, तुलसी आहे, सेक्टर पंधराचा ग्राउंड आहे, वंडर पार्कच्या इथलं ग्राउंड आहे, यशवंतराव चव्हाण ग्राउंड आहे सी बी डीमध्ये, तर या ठिकाणी आपली वाहनं जी आहेत ते व्यवस्थित पार्क करून घ्यावी. तर या वाहतूक व्यवस्थेमध्ये कुठेही अडथळा बाधा येऊ नये म्हणून कुठं वाहन बंद पडलं असेल किंवा कोणी रस्त्यावर वाहन लावून अ, गेलं असेल तर त्या वाहनावरती कारवाई करण्यासाठी एक हायड्रा, अपघात झालेली वाहनं काढण्यासाठी एक हायड्रा ठेवण्यात आले आहे. चार फोर व्हीलर टोईंग व्हेकल आपल्याकडं अ, उपलब्ध करण्यात आले आहेत आणि दोन जे आहेत ते दुचाकी टोईंगसाठी वाहनं उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आपण बघत असाल की हा जो सर्व्हिस रोड आहे भीमाशंकरपासून ते एल पीपर्यंतचा स्टेडियमच्या समोरचा आणि हा परिसर जो आहे तो नो पार्किंग झोन डिक्लेअर करण्यात आलेला आहे आणि या मार्गावरती अ, स्टेडियम समोरचा जो रस्ता आहे सर्व्हिस रोड, या वाहना या मार्गावरती कुठल्याही प्रकारच्या वाहनांना अ, ये जा करण्यास बंदी घालण्यात आली आहे.